नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला सोयाबीनची जी आवक आहे ती जवळपास एक लाख साठ हजार क्विंटलच्या आसपास आहे.
आणि ही आवक आपल्याला पंधरा फेब्रुवारी नंतर कमी होताना दिसणार आहे. जशी जशी पंधरा फेब्रुवारी नंतर सोयाबीनची आवक कमी होईल तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. त्याचबरोबर जागतिक सोयाबीन बाजारातील तेजीचा फायदा देखील देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार आहे. यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा फेब्रुवारी नंतर या अनुकूल परिस्थितीमुळे सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशेच्या भाव पातळीवरती मिळाला की तिथं आपण पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि उर्वरित सोयाबीन आपण पाच हजाराच्या भावावरती विकलं तर फायदा होईल. कारण भविष्यामध्ये ब्राझीलचं उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी जरी झालं तरी ते ऐतिहासिक लेवलवरती आहे आणि अर्जेंटिनातील उत्पादनामध्ये दुप्पट वाढ आहे. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. यामुळे जी तेजी तुम्हाला आता प्राप्त होईल या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, तरच तुम्हाला होईल या ठिकाणी मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.